राहुरी येथील वकील दाम्पत्य हत्याकांड प्रकरणातील 5 आरोपींची आज सायंकाळी राहुरी पोलीस प्रशासनाने राहुरी शहरातून पायी धिंड काढत तपास केला. तपासादरम्यान ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची पर्स मिळून आली. सदर पर्स पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतली. राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव व त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचे दिनांक 25 जानेवारी रोजी दुपारी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या घटनेत किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग, भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजित महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे, बबन सुनील मोरे या 5 आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेऊन गजाआड करण्यात आले होते. न्यायालयाने 5 पैकी 2 आरोपींना 6 फेब्रुवारीपर्यंत तर गुन्हा कबूल केलेल्या आरोपींना 1 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आज दिनांक 31 जानेवारी रोजी राहुरी पोलीस पथकाने तपासकामी आरोपींची राहुरी शहरातून धिंड काढली. पोलीस ठाणेपासून शनी चौक, नवी पेठ, नगर मनमाड रोडने मुळा नदीच्या पुलावर नेले. आरोपींनी आढाव दाम्पत्याचे अपहरण करून येत असताना ॲडव्होकेट मनीषा आढाव यांची पर्स पुलावरून खाली फेकली होती. ती पर्स पोलीस पथकाने ताब्यात घेतली. त्यानंतर आरोपीची पुन्हा नगर मनमाड रोडने जुनी पेठ, शिवाजी चौक, शनी चौक, पोलीस ठाणे या मार्गाने पायी धिंड काढली. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्यासह राहुरी पोलीस पथक उपस्थित होते.
दाखल वकील दाम्पत्याच्या खुनामध्ये आम्ही पाचवा जो आरोपी आहे तो अटक केलेला असून आरोपींनी वापरलेलं वाहन जप्त केलेलं आहे. तसेच आरोपीने वकील दाम्पत्याचं वाहन कोर्टात लावताना पोलिसांची दिशाभूल व्हावी या उद्देशाने त्या दाम्पत्याची फेकून दिलेली पर्स ती आता जप्त करण्यात आली आहे. पुढील तपास CIDकडे वर्ग झाल्याचे आदेश झालेले आहेत. CIDचं पथक येताच त्यांच्याकडे तपास देण्याची तजवीज ठेवलेली आहे. सर्व पुरावे गोळा करण्यात आलेले आहेत.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.